पुसद येथे उमेदचे खाजगीकरण रोखण्यासाठी महिलांचे एक दिवसीय धरणे आंदोलन. केंद्र पुरस्कृत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियान उमेद आज राज्यात ग्रामीण भागातील महिलांना एका छत्रछायेखाली आणून महिलांचा सर्वतोपरी विकास साधत आहे. दारिद्र्य निर्मूलनाच्या हेतूने सुमारे पंचेचाळीस लाख कुटुंबे या अभियानाला जोडली आहे. ग्रामीण भागात उमेद हेच महिलांचे आधारवड झालेले आहे. या आधारवडालाच नष्ट करण्याचा व प्रॉफिट मेकिंग कंपन्यांना उतरवण्याचा घाट स्वार्थ हितास्तव घातल्या जात आहे. अभियानात समाविष्ट बचत गट, ग्रामसंघ व प्रभाग संघ यांना एक सूत्रात कार्यरत ठेवण्याकरिता उमेद अभियानाची सुरुवात दोन हजार अकरा पासून महाराष्ट्रामध्ये करण्यात आली आहे. केंद्र पुरस्कृत M S R L M अभियान महाराष्ट्र शासन खाजगीकरणाकडे नेऊन महिलांच्या सर्वांगीण विकासावर निर्बंध आणण्याचा अवाजवी प्रयत्न शासन करीत आहे. केंद्र शासनाच्या देखरेखीत सुरू असलेले अभियान केवळ महाराष्ट्रात खाजगी संस्थेकडे देण्याचा डाव शासन स्तरावर चालविला आहे. या हितापोटी कंत्राटी कर्मचाऱ्यांची नियुक्ती न करता सदर कर्मचारी कार्यरत असताना दिनांक दहा नऊ दोन हजार वीस रोजी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी उमेद यांचे पत्रानुसार सध्याच्या कर्मचाऱ्यांचे करार संपले आहे. त्याची पुनर्नियुक्ती कोणत्याही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी करू नये असा उल्लेख पुढे सर्व नियुक्ती बाह्य संस्थेमार्फत देणार असून उमेद अभियानाचे सर्व कारभार बाह्य संस्थेकडे हस्तांतरित करण्यात आले. उमेद अभियानामध्ये कार्यरत कर्मचारी यांना पुनर्नियुक्ती न दिल्यामुळे गट, ग्रामसंघ, प्रभाग संघाचे कामकाज खोळंबले. अभियानामध्ये खाजगी हस्तक्षेप करून हव्यासापोटी खाजगीकरण करण्याचे उद्दिष्ट असून उमेदचे कोणत्याही प्रकारचे खाजगीकरण अथवा उमेदचे कार्य कोणत्याही त्रयस्थ संस्थेकडे देण्यात येऊ नये याकरिता उमेदच्या महिलांनी पुसद येथे दिग्रस, महागाव, उमरखेड या तालुक्यातील सुमारे चार हजार महिलांनी एका दिवसाचे धरणे आंदोलन करून निषेध नोंदवून माननीय उपविभागीय अधिकारी पुसद यांच्यामार्फत माननीय उद्धवजी ठाकरे, मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांना निवेदन पाठवण्यात आले आहे. अभियानाला खाजगी करण्यापासून वाचवण्याकरिता उमेदमध्ये अहोरात्र झटणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य न्याय मिळवण्याकरिता असहकार करून झालेत, मात्र यांचा काही फरक शासनास पडलेला नाही. त्यामुळे महिलांना धरणे आंदोलन करावे लागत आहे. ही एक शोकांतिका आहे. ग्रामीण भागातील विविध जाती जमातीमधील वंचित घटक जसे परित्यक्ता, अपंग, निराधार व गरजूंना यांना एकत्रित करून त्यांचे समूह तयार करून गरीब निर्मूलनाचे काम गाव पातळीवर सुरू आहे. अभियानामार्फत समूहातील महिलांच्या शाश्वत उपजीविका साध्य करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहे आणि महिलांची शाश्वत उपजीविकेकडे वाटचाल चालू आहे. मात्र सरकारच्या हालचालीमुळे त्यांना या अभियानातून पुढे सहकार्य मिळेल की नाही याची शाश्वती महिलांना राहिली नाही.
एक कल्याणकारी अभियान कल्याणकारी राज्यामध्ये संपवण्याचा राज्य शासनाचा घाट असून बचत गट सावकारी वृत्तीकडे वळवणे हा सर्व गोष्टीचा विचार करून ग्रामीण पातळीवरती स्वयंसहायता समूह एकत्र येऊन आपले म्हणणे सरकारपर्यंत पोहोचावीत. कोविडच्या गंभीर परिस्थितीत कंत्राटी कर्मचारी यांची सेवा अखंडित केल्याबद्दल व अभियान बाह्यसंस्थे मार्फत चालवण्याचा निषेध स्वरूपी आंदोलन करावे. महिलांवरील होणाऱ्या आर्थिक व सामाजिक अन्यायाला शासनाने दाद न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा Umed M S R L M बचाव समितीने दिला आहे. या आंदोलनास जिजाऊ महिला ब्रिगेड, पुसद स्वामिनी दारूबंदी आंदोलन या संघटनांनीही जाहीर समर्थन दिले होते. पुसद प्रतिनिधी राजेश ढोले, सुहानी समाचार, आवाज जनतेचा, पुणे.